मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी आक्षेप घेतलाय. घटनाबाह्य मुख्यमंत्री हे दावोसला जवळजवळ 50 लोकांना घेऊन जाणार आहेत. यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी आदींचा समावेश आहे. आधी 50 खोके होते, आता हे 50 लोक घेऊन जात आहेत, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंच्या दावोस दौऱ्यावर टीका केली आहे. आदित्य ठाकरेंच्या टीकेला उद्योगमंत्री Uday Samant यांनी प्रत्युत्तर दिलंय. Maharashtra ला एक एक रुपयाचा हिशेब दिला जाईल, असंही Uday Samant म्हणाले आहेत. तर दावोसला जे शिष्टमंडळ गेलंय ते स्वतःच्या खर्चाने गेलंय. सध्या अनेक आरोप केले जात आहेत, पण मुख्यमंत्री शिंदेंचा दौरा ऐतिहासिक ठरेल, असंही Uday Samant म्हणाले.
मुख्य गोष्ट हीच आहे, ते दलाल मित्र वगैरे ते सगळी कंपनी एक आहे. 50 लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे. माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको स्पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक, ते ठीक आहे, चला ते पण मी मान्य करतो. मुलांना पण घेऊन चाललेत, म्हणजे तुम्ही 70 लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना, तसं वराड निघालं डॅवॉसला, असं सगळं चाललंय.
यावेळेचा डावोसचा दौरा हा कमी पैशामध्ये झालेला आहे. शिष्टमंडळ जरी मोठं असलं तरी देखील MMRDA देखील त्या ठिकाणी MOU करणार आहे, उद्योग विभाग त्या ठिकाणी MOU करणार आहे आणि जे आम्हाला मदत करायला त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चाने गेलेले आहेत त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. एकही रुपयाचा अपव्यय होणार नाही याची हमी उद्योगमंत्री म्हणून मी Maharashtra च्या जनतेला देतो. एक शब्द आणि वचन देतो की 19 तारखेला आल्यानंतर पुढच्या 2 दिवसामध्ये शासनामार्फत खर्च झालेल्या रुपयान रुपयाचा हिशोब हा Maharashtra तल्या जनतेला दिला जाईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.